जव्हार नगर परिषद असो, कोण वाडा असो किंवा डहाणू असो, काय तुमच्या मत त्याच्यामध्ये निवडणुकी उमेदवार जर लढतायत तर पुढं काय सांगा?
आम्ही अ, जनतेतले उमेदवार दिलेले आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीची या जव जव्हार नगर परिषदेत आप युती झालेली आहे आणि आम्ही एक हसत खेळत युती केलेली आहे. या जव्हारमधील जनतेला आमचं आव्हान असेल की एक नॅचरल युती आमची झालेली आहे आणि आम्ही फक्त जन जनसेवेचा वारसा घेतलेले उमेदवार दिलेले आहेत आणि त्या अनुषंगाने ह्या जव्हारमधील जी कामं पेंडिंग आहेत किंवा जी कामं अपूर्ण अवस्थेत आहेत ती सर्व कामं आमच्याकडे नगरविकास मंत्री आदरणीय आदरणीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे नगरविकास मंत्रीपद आहे आणि त्या अनुषंगाने आम्ही ह्या जव्हार आणि यात आणि अर्थमंत्रीसुद्धा आमचेच आहेत, अजितदादा पवार आहेत.
अर्थमंत्री पण आमचेच आहेत.
त्या अनुषंगाने ह्या जव्हार शहराचा विकास करण्याचं ध्येय घेऊन आम्ही दोन्ही पक्षांनी युती केलेली आहे आणि आम्ही दोन्ही पक्ष मिळून या जव्हार शहरातील जे पूर्ण काम आहेत आणि जास्तीत जास्त या जव्हार शहराचा विकास करायचा आहे या अनुषंगाने आम्ही युती केलेली आहे आणि चांगला प्रशासन देण्याचं काम आम्ही जव्हार नगरी जव्हारमधील नागरिकांना देऊ.
मागच्या वेळेस नगराध्यक्ष हा शिवसेनेचा होता, मात्र पाहिजे तशी विकास ह्या नगर नगर परिषदेचा झाला नाही, याबाबत काय म्हणणं?
आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांनी खूप सारा निधी या जव्हार शहरासाठी दिलेला आहे आणि पिण्याच्या पाण्यापासनं तर सगळ्या गोष्टींमध्ये खूप निधी आपल्याकडनं नगरविकास खात्याकडनं दिलेला आहे आणि ती कामं काही झालेली आहेत आणि काही होण्यात होणार आहेत.
पिण्याचा पाण्याचा विषय.
त्या अनुषंगाने आजसुद्धा आम्ही तेच म्हणतोय की जी काही कामं अपूर्ण आहेत ती कामं पूर्ण करण्यासाठी आणि चांगलं प्रशासन देण्यासाठी आम्ही ही युती केलेली आहे.
Subscribe for more content.